वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, जामखेड ते जेजुरी भव्य पायी दिंडी सोहळा. पुणे जिल्हा. दौंड शहर नगरीमध्ये खंडोबा पालखीचे भव्य स्वागत जय मल्हार नामाच्या गजरात करण्यात आलं. सुपुत्र ॲडव्होकेट विलासराव पवार, वसंतराव निगडे यांनी खंडोबा रथ पायी दिंडीचं स्वागत रांगोळी, गुलाबपुष्प, पुष्पगुच्छ व भंडारा उधळून येळकोट येळकोट जय मल्हार या नामगजरात स्वागत केलं. भाविकांना सोनवणे येथे निवासस्थानी महाप्रसादाचे नियोजन करण्यात आले. शुभेच्छा व्यक्त केल्या. प्रमोद शितोळे, अध्यक्ष, अखिल भारतीय ग्रामपंचायत यांनी खंडोबा रथ पालखीच्या भाविकांना उष्णतेच्या बाबत आपली काळजी घ्यावी याबाबत त्यांनी मनोगत व्यक्त केलं. जागृती ही माहिती दिली. भाविकांना पुढील प्रवासात शुभेच्छा दिल्या. खंडोबा राया काठीच्या मानाचे त्यांनी स्वतः निर्णय घेऊन सहभाग घेतला व नामदेवराव फुले संघटक यांनी पालखी सोहळ्यात सहभाग घेतला. पालखी व्यवस्थापक ज्ञानदेव म्हेत्रे, सुरेश आबा, बबन काळे, चंदू जगताप, शिवाजी म्हेत्रे, महादेव कोळे, शिवाजी गायकवाड, प्रकाश होले, अशोक जाधव, संतोष गव्हाणे, रमेश आजबे सर्व भाविकांचे स्वागत करण्यात आले. वृत्तसंकलन प्रमोद शितोळे, पुणे.
मी ॲडव्होकेट विलास नानासाहेब पवार, राहणार सोनवडी, दौंड. या ठिकाणी गेली पंचवीस वर्षापासून जामखेड ते जेजुरी ही खंडेरायाची पायी दिंडी आप्पांच्या माध्यमातून सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने सलगपणे या ठिकाणी पायीवारीचं दर्शन सगळ्यांना होत आहे आणि प्रत्येक वर्षी आम्हाला या दिंडीचा या ठिकाणी दिंडीची सेवा करण्याची संधी मिळते. आमचं खंडेरायाचं आम्हाला कृपादृष्टी आहे, आमचं नशीब आहे, आमचं कुलदैवत आहे ते. आणि या दिंडीचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये पुरुष आहेत, महिला आहेत, मुलं आहेत, सगळे या ठिकाणी सहभागी होतात आणि ऊन वारा याची कसलीही तमा न बाळगता सलगपणे या दिंडीमध्ये पायीवारीमध्ये लोक चालतात. यावर्षी तर इतकं उच्चांकी तापमान आहे तरी सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या दिंडीची वाटचाल करीत आहेत. मी खंडेरायाला प्रार्थना करतो की ही दिंडी अशीच अखंडपणे चालू राहू दे आणि त्यामध्ये दिवसेंदिवस भक्तांची संख्या वाढून आम्हाला त्याची सेवा करण्याची वर्षानुवर्षे संधी द्यावी. जय मल्हार.